लॉर्ड. परमेश्वराच्या नावाला धन्यवाद असो की खरोखर परमेश्वर सामर्थ्याने भरलेला जिवंत देव आहे. आणि जसं मी पाहतो की भरपूर आपल्या बहिणींच्या जीवनामध्ये, भावांच्या जीवनामध्ये देवाने 2026 मध्ये अद्भुत रीतीने काम केलेलं आहे. कारण आपल्याला माहीतच आहे की या 2026 मध्ये देवाने आपल्याला प्रतिज्ञेचं वचन दिलेलं आहे. आणि ते प्रतिज्ञेचं वचन कोणतं आहे? जर आपण इब्री लोकांचं पत्र याचा 11वा अध्याय आणि 1 वचन वाचल तर इथं आपल्याला पाहायला मिळतं की विश्वास हा आशा धरलेल्या गोष्टीविषयीचा भरोसा आणि न दिसणाऱ्या गोष्टीविषयीची खात्री आहे. या वचनाच्या द्वारे आपल्याला 2026 मध्ये वाटचाल करायची आहे. आणि जसं मी पाहतो की 2026 मध्ये आमचे ब्रदर राजू, आमचे दीपक ब्रदर, आमची बहीण यांच्या जीवनामध्ये देवाने अद्भुत रीतीने काम केलेलं आहे. विश्वासाचे काम त्यांच्या जीवनामध्ये बघून खरोखर माझं मन धन्यवादित आहे आणि मला खूप आनंद वाटतो की विश्वासाच्या द्वारे देव त्यांच्या जीवनाला चालवत आहे. तर आज आपल्या प्रभुभोजनाच्या दिवशी आज देवाचं वचन आपल्या संगती काय बोलणार आपण पाहू. जर आपण वाचलं तेच वचन इब्री लोकांचं पत्र याचा 11वा अध्याय आणि 1 पासून 6 वचनापर्यंत मी वाचतो. इथं विश्वासाच्या सामर्थ्याची उदाहरणं दिलेली आहेत. या जसं की या जगामध्ये चालत असताना आमच्याकडे विश्वास असणं खूप गरजेचं आहे. जर आमच्याकडे विश्वास नसेल तर आम्ही देवाला काय करू शकत नाही माहितीये का? आनंदित करू शकत नाही, संतोष देऊ शकत नाही जर आमच्याकडे विश्वास नसेल तर. कारण बायबल जर तुम्ही बघाल तर बायबलमध्ये जर आम्हाला देवाला आनंदित करायचं आहे, देवाला जर संतोष विषयाचा असेल तर आम्हाला काय करायला पाहिजे? विश्वास ठेवायला पाहिजे. म्हणून काय सांगतं बघा, विश्वास हा आशा धरलेल्या गोष्टीविषयीचा भरोसा आणि न दिसणाऱ्या गोष्टीबद्दलची खात्री आहे. विश्वासाच्या बाबतीत पूर्वजाविषयी साक्ष देण्यात आली होती. विश्वासाने आपल्याला कळते की देवाच्या शब्दाने विश्वाची रचना झाली, अशी की जे दिसते ते दृश्य वस्तूपासून झाले नाही. विश्वासाने हाबेलाने कायनापेक्षा अधिक चांगला यज्ञ देवाला केला, तेणे करून तो नीतिमान आहे अशी त्याच्याविषयी साक्ष देण्यात आली. ती साक्ष देवाने दानाच्या वेळी दिली आणि तो मेला असूनही त्या विश्वासाच्या द्वारे अद्याप बोलत आहे. हनोकाला मरणाचा अनुभव येऊ नये म्हणून त्याला विश्वासाने लोकांतरी नेण्यात आले आणि तो सापडला नाही, कारण देवाने त्याला लोकांतरी नेले. लोकांतर नेण्यापूर्वी त्याच्याविषयी साक्ष देण्यात आली, तो देवाला संतोषवित असे आणि विश्वासावाचून त्याला संतोषविणे अशक्य आहे. कारण देवाजवळ जाणाऱ्याने असा विश्वास ठेवला पाहिजे की तो आहे आणि त्याचा शोध झटून करणाऱ्याला तो प्रतिफळ देणारा आहे. तर आपल्याला या इब्री लोकांच्या पत्र 11वा अध्याय आणि 1 ते 6 वचनामध्ये तसं भरपूर अध्याय आहे या इब्री लोकांचं पत्र 11वा अध्यायामध्ये 40 वचन आहेत आणि इथं विश्वासणाऱ्या लोकांचे उदाहरणं दिलेले आहेत बायबलमध्ये. जसं की आपल्याला या 2026 मध्ये देवाने एक प्रतिज्ञेचं वचन दिलं. कोणतं वचन दिलंय? की विश्वास हा आशा धरलेल्या गोष्टीविषयीचा भरोसा आणि न दिसणाऱ्या गोष्टीविषयीची खात्री आहे. तर या वचनाच्या द्वारे देव आम्हाला या 2026 मध्ये आता चालवणार आहे. तर या 2026 मध्ये आम्ही काय विश्वास ठेवायला पाहिजे की देव आमच्या संगती आहे, देव आमच्या सोबत आहे. जसं बायबल सांगतं, इथं भरपूर उदाहरणं दिलेले आहेत, भरपूर लोकांची उदाहरणं आहेत. पहिलं उदाहरण कोणाचं दिलेलं आहे? काईन आणि हबेलचं उदाहरण दिलेलं आहे. त्याच्यानंतर हनोकाचं उदाहरण दिलेलं आहे, त्याच्यानंतर नोहाचं उदाहरण दिलेलं आहे, त्याच्यानंतर मोशेचं उदाहरण दिलेलं आहे, त्याच्यानंतर अब्राहमाचं उदाहरण दिलेलं आहे. त्याच्यानंतर जे बायबलमध्ये जे विश्वासाने जीवन जगलेले आहेत त्या लोकांचं उदाहरण या इब्री लोकांचं पुस्तक 11वा अध्यायामध्ये दिलेलं आहे. तर आज मी तुम्हाला या सर्वांचं नाही तर याच्यामधलं मी काईन आणि हबेलाबद्दल तुम्हाला सांगणार आहे की कसं काईन आणि हबेलाचं जीवन आहे आणि कोण विश्वासाने परमेश्वराला आनंदित केलेलं आहे. जर तुम्ही बघाल, उत्पत्तीचं पुस्तक जर तुम्ही वाचाल तर तुम्हाला पाहायला मिळतं. बघा, उत्पत्तीचं पुस्तक याचा चौथा अध्याय आणि जर तुम्ही एक वचनापासून वाचाल तर तुम्हाला इथं पाहायला मिळतं की इथं आदामाने आपल्या स्त्रीला जाणलं आणि आदामाने आपल्या स्त्रीला जाणल्यानंतर आदामाला दोन लेकरं झाले. त्या दोन लेकराचे नाव काय? काईन आणि हबेल. आता काईन आणि हबेल हे आदामाचे दोन लेकरं आहेत आणि बायबल असं सांगतं की त्याच्यामध्ये हबेल जो आहे, हबेल हा मेंढपाळ झाला आणि काईन हा शेतकरी झाला. आणि मग एक काळ गेल्यानंतर परमेश्वराने हाक मारली कायनाला आणि हबेलाला. आणि मग हाक मारल्यानंतर परमेश्वर त्यांच्या संगती बोलत होता आणि एक वेळ असा आला की परमेश्वराला भेटवस्तू घेऊन जायचा समय आला. भेटवस्तू घेऊन जायचा समय आला आणि भेटवस्तू घेऊन जायच्या समयाच्या वेळेस बायबल आम्हाला असं सांगतं की परमेश्वराला भेट घेऊन जायच्या समोर वेळ ज्या वेळेस आली ना त्यावेळेस हबेलाने काय केलं माहितीये का? हबेलाने आपल्या शेरडामधलं, आपल्या मेंढरामधलं जे प्रथम जन्मलेलं मेंढरू होतं ते मेंढरू घेतलं आणि ते मेंढरू घेऊन तो परमेश्वराच्या समोर गेला आणि परमेश्वराच्या समोर गेला. आणि मग काईन पण काय केलं माहितीये का? परमेश्वराला भेटवस्तू द्यायचंय, परमेश्वराला गिफ्ट द्यायचंय म्हणून त्यांनी काय केलं, जे काईन शेतकरी होता त्यांनी त्याच्या शेतातलं उत्पन्न घेतला आणि उत्पन्न घेऊन परमेश्वराच्या समोर गेला. आता हे दोघं पण परमेश्वराच्या समोर गेले. हे दोघं पण परमेश्वराच्या समोर जात असताना, भेटवस्तू घेऊन जात असताना बायबल जर तुम्ही वाचाल तर बायबलमध्ये तुम्हाला पाहायला मिळतं की परमेश्वराने कुणाची भेट अर्पण मान्य केली? हबेलाची. काय सांगतं बायबल की परमेश्वराने हबेलाची भेट मान्य केली आणि काईन पण भेट घेऊन आला होता. आणि ज्यावेळेस काईन भेट घेऊन आला होता ना, मग परमेश्वराने काय केलं? कायनाची या भेटीचा काय केला नाही? स्वीकार केला नाही. कायनाची भेट त्यांनी मान्य केला नाही. तुम्ही कधी विचार केला का, का बरं परमेश्वराने कायनाची भेट मान्य केली?
का मान्य केली नाही? जर बायबल तुम्ही वाचाल तर तुम्हाला पाहायला मिळतं, काईन कोण होता? काईन शेतकरी होता. आणि शेतकरी होता आणि जे त्यांनी शेती लावला होता, भूमीमध्ये जे लावला होता ना, त्या भूमीमधलं घेऊन त्यांनी काय केलं? परमेश्वराकडे आला. बायबल जर तुम्ही वाचाल, ज्यावेळेस आदामाने पाप केलं, आदामाने पाप केल्यानंतर ना परमेश्वराने कुणाला श्राप दिला? भूमीला श्राप दिला. काय म्हटला? भूमीला परमेश्वराने श्रापित केलं. आणि काय म्हटलं की तुझ्यामुळं कुणाला श्राप आलाय? भूमीला श्राप आलेला आहे. आणि ती भूमी तुला काय करणार? निरंतर काटे आणि कुसळे देणार. म्हणजे आदामाने केलेल्या पापाचं शासन कुणाला मिळालं? त्या भूमीला मिळालं. आणि काईन कोण होता? काईन शेतकरी होता. आता ज्यावेळेस परमेश्वराकडे भेटवस्तू घेऊन जायची वेळ आली ना, त्यावेळेस कायनाने त्या कुठल्या भूमीतनं घेतलं? श्रापित भूमीतनं घेतलं. श्रापित भूमीमधलं त्यांनी घेतलं फळ आणि परमेश्वराच्या समोर गेला. आणि बायबल असं सांगतं की जे श्रापित भूमीमधनं परमेश्वराला घेऊन गेलेलं आहे ते परमेश्वर एक्सेप्ट करू शकतो का? करू शकतो का? नाही करू शकत. कारण परमेश्वराने त्या भूमीला श्राप दिला होता आणि त्या श्रापित भूमीमधनं कायनाने काय केलेलं आहे? परमेश्वरासाठी भेट वस्तू घेऊन गेलेलं आहे. म्हणून परमेश्वराने ती भेट कायनाची काय केली नाही? मान्य केली नाही. आणि बायबल आम्हाला असं सांगतं की परमेश्वराने कायनाची भेटीचा स्वीकार केला नाही, परंतु कुणाच्या भेटीचा परमेश्वराने स्वीकार केला? हबेलाच्या भेटीचा. आता हबेलाने काय घेऊन गेलं होतं? आपल्या बायबल जर तुम्ही वाचाल बघा, इथं तुम्हाला पाहायला मिळतं, आदामाने आपली स्त्री हवाईला जाणले, ती गर्भवती होऊन तिने कायनास जन्म दिला. ती म्हणाली, परमेश्वराच्या साहाय्याने मला पुरुष संतान लाभले आहे. नंतर तिने तिचा भाऊ हबेल यास जन्म दिला. हबेल मेंढपाळ झाला आणि काईन शेतकरी झाला. काही काळ लोटल्यावर असे झाले की कायनाने परमेश्वराला शेतातल्या उत्पन्नापैकी काही अर्पण आणले आणि हबेलानेही आपल्या कळपातील प्रथम जन्मलेल्यातून म्हणजे त्यातल्या पुष्टातून काही अर्पण आणले. परमेश्वराने हबेलाचे व त्याचे अर्पण याचा आदर केला. आता हबेल काय करत आहे? पुष्टामधलं, त्याच्या कळपामधलं मेंढरू घेऊन गेलेलं आहे. आता ज्या वेळेस मी हे वचन वाचत होतो ना, त्यावेळेस मी थोडं विचार करत होतो की आदामाने ज्यावेळेस पाप केलं ना, आदामाने पाप केल्यानंतर ना आदामाच्या पापाचं प्रायश्चित कुणाला द्यावं लागलं? कोकऱ्याला द्यावं लागलं ना. आदामाला पवित्र करण्यासाठी, आदामाला पापातनं मुक्त करण्यासाठी, आदामाला त्या पापामधनं सोडवण्यासाठी परमेश्वराने कुणाचं अर्पण दिलं? कोकऱ्याचं अर्पण दिलं. त्यांनी एक कोकरू घेतलं, ते कोकरू वधलं आणि ते कोकरूचं रक्त त्या बागेमध्ये सांडलं आणि त्याचे चर्मवस्त्र काढले आणि त्याचे चर्मवस्त्र आदाम आणि हवेला घातले.
बायबल असं सांगतं की ही जी स्टोरी आहे आदामाने, हे आदामाने आपली स्टोरी कुणाला सांगितलेली आहे? कायनाला पण सांगितली आणि हबेलाला पण सांगितली असेल. बायबलमध्ये असं लिहिलं नाही, परंतु मी विचार करत होतो की हबेलाने का बरं कळपातला घेऊन गेला परमेश्वराला भेटवस्तू करत असताना? आदामाने कदाचित त्यांना सांगितलं असेल की परमेश्वराला काय आवडतं? परमेश्वराला यज्ञ आवडतो, परमेश्वराला होम आवडतो, परमेश्वराला यज्ञ प्रिय आहे. म्हणून हबेलाने काय केलं? कायनाने आणि हबेलाला आदामाने सांगितलं होतं, परंतु या दोघांपैकी ऐकलं कोण? आदामाचं हबेलाने ऐकलं. हबेलाने ऐकलं आणि बायबल असं सांगतं की हबेलाने काय केलं? जे आपला बाप आदामाने आपल्याला सांगितलेलं आहे ना, ते गोष्टी, ते कोकरू त्यांनी घेतला आणि ते कोकरू घेऊन त्यांनी गेला परमेश्वराच्या समोर. म्हणून बायबल आम्हाला असं सांगतं की परमेश्वराने हबेलाच्या भेटीचा स्वीकार केला आणि कायनाच्या भेटीचा नाकार केला. कारण कायनाने काय केलेलं आहे? स्वतः कष्ट केलेलं आहे, स्वतः मजुरी केलेली आहे. बघा, जर शेत करायचं असेल तर शेत करत असताना पहिले काय करावं लागतं? शेत नांगरावं लागतंय, शेत नांगरावं लागतंय, त्याच्यामध्ये कुळव मारावं लागतो, मग बी त्याच्यामध्ये पेरावं लागतं, मग त्या बी मधनं काही फळ येतं. एवढ्या सर्व गोष्टी, त्या मेहनतीच्या गोष्टी करून त्यांनी परमेश्वराच्या समोर गेलेला आहे. परंतु परमेश्वर मनुष्याच्या कर्मांकडे कधी बघत नाही, मनुष्याच्या कामाकडे बघून परमेश्वर देव कधी आशीर्वादित मनुष्याला करत नाही. म्हणून ज्यावेळेस कायनाने त्याच्या भूमीमधनं तो भेटवस्तू घेऊन गेला, बायबल असं सांगतं की परमेश्वराने कायनाच्या भेटीचा अनादर केला, त्यांनी त्याच्या भेटीचा स्वीकार केला नाही. का केला नाही? कारण ऑलरेडी ती भूमी काय झालेली आहे? शापित झालेली आहे. पण परमेश्वराने हबेलाच्या भेटीचा काय केला? स्वीकार केला. का हबेलाच्या भेटीचा स्वीकार केला? कारण परमेश्वराला काय आवडतं? परमेश्वराला, जर तुम्ही बायबल पुढे वाचाल तर परमेश्वराला पापाबद्दल केलेलं अर्पण हे आवडतं. परमेश्वराला यज्ञ आवडतो, परमेश्वराला होम आवडतो. जर तुम्ही पुढे वाचाल तर तुम्हाला पाहायला मिळेल. म्हणून परमेश्वराच्या योजनेप्रमाणे, परमेश्वराच्या इच्छेनुसार हबेलाने काय केलं? अर्पण घेऊन गेला. म्हणून बायबल असं सांगतं की परमेश्वराने हबेलाच्या अर्पणाचा काय केला? स्वीकार केला. आता हबेल ज्यावेळेस अर्पण करतो ना, त्यावेळेस काय सांगतं बघा, जर आपण इब्री लोकांचं पत्र याचा 11वा अध्याय आणि 1 वचनापासून जर वाचाल तर इथं आपल्याला पाहायला मिळतं बघा काय सांगतं. जर आपण 3 वचन आणि 4 वचन वाचू. विश्वासाने आपल्याला कळते की देवाच्या शब्दाने विश्वाची रचना झाली, अशी की जे दिसते ते दृश्य वस्तूपासून झाले नाही. वचन 4 काय सांगतं? कारण विश्वासाने हबेलाने कायनापेक्षा अधिक चांगला यज्ञ केला.
आता हबेलाने काय केलं? यज्ञ केला. यज्ञ करीत असताना कसा यज्ञ केला त्यांनी? विश्वासाने केला. विश्वासाने त्यांनी परमेश्वराच्या जवळ गेला. विश्वास होता त्याच्या यज्ञामध्ये. परमेश्वराच्या समोर जात असताना त्यांनी काय मनामध्ये विश्वास केला की मी जे घेऊन जात आहे ना ते मी विश्वासाने घेऊन जात आहे आणि परमेश्वर निश्चित माझं काय करणार, तो यज्ञ मी जे घेऊन गेलेलं भेटवस्तू आहे ना ते भेटवस्तू काय करणार, परमेश्वर मान्य करणार. विश्वासाने काय सांगतं, विश्वासाने हबेलाने कायनापेक्षा चांगला यज्ञ केला, तेणे करून तो नीतिमान आहे अशी त्याच्याविषयी साक्ष देण्यात आली. त्याने विश्वासाने परमेश्वराच्या समोर गेला, विश्वासाने त्याने परमेश्वराच्या समोर यज्ञ केला, म्हणून ते यज्ञ बघून परमेश्वर काय म्हणतो की हबेल कोण आहे? नीतिमान आहे. आणि पुढे वचन काय सांगतं, आणि अशी त्याच्याविषयी साक्ष देण्यात आली, ती साक्ष देवाने दानाच्या वेळी दिली आणि तो मेला असला तरी त्या विश्वासाच्या द्वारे अद्याप तो बोलतो. काय बोलतो? आणि वचन 6 काय सांगतं, आणि विश्वासा वाचून देवाला संतोषविणे अशक्य आहे. जर आम्हाला देवाला आनंदित करायचं आहे, जर आमच्या जीवनाच्या द्वारे देव आनंदित झाला पाहिजे. बघा, या जगामध्ये चालत असताना तुम्ही पाहता भरपूर लोक काय करते, देवाला आनंदित करायचा प्रयत्न करते. मग कसं आनंदित करते? त्यांनी त्यांच्या त्यांच्या पद्धतीने आनंदित करते. मी या गोष्टी केलं तर देव कदाचित आनंदित होईल, मी अशा गोष्टी केल्या तर देव आनंदित होईल, मी दान धर्म केला तर देव आनंदित होईल, मी या गोष्टी केले, मी चांगले कामं केलो, मी चांगलं दान दशमांश दिलो, मी चांगलं हे केलो, मी चांगलं ते केलो, तर कदाचित देव काय करेल, माझ्यावरती आनंदित होईल, असं त्यांना वाटतं. पण बायबलच्या अकॉर्डिंग जर बायबल तुम्ही बघाल आणि जर तुम्हाला वाटतं की देवाला मी संतोष करायला पाहिजे, माझ्या जीवनाच्या द्वारे देव संतोषित व्हायला पाहिजे, तर आम्ही काय करायला पाहिजे? वचन 6 काय सांगतं, आणि विश्वासा वाचून त्याला संतोषविणे काय आहे? अशक्य आहे. काय आहे? जर देवाला आम्हाला आनंदित करायचं आहे, देवाला जर आम्हाला संतोष विनायचं असेल तर आम्हाला काय करायला पाहिजे? नंबर 1, पहिलं काय करायला पाहिजे? आम्ही विश्वास ठेवायला पाहिजे. जर आम्ही विश्वास ठेवला, काय विश्वास ठेवला? देवा तू मला वचन दिलेलं आहे. काय वचन दिलेलं आहे या वर्षामध्ये? की विश्वास हा आशा धरलेल्या गोष्टीविषयीचा भरोसा आहे. माझा भरोसा आहे देवा, माझा विश्वास आहे या 2026 मध्ये तुझे अद्भुत काम, तुझ्या गोष्टी, तुझं जीवन, तुझी सेवा करायचं मन तू मला दिलेलं आहे. असा जर आम्ही विश्वास ठेवणार ना तर देव काय करणार? त्या विश्वासाच्या द्वारे आम्ही देवाला काय करू शकतो? आनंदित करू शकतो. पण जर आम्ही तो विश्वास ठेवला नाही, हा बघू देवाने वर्ष दिलेलं आहे, झालं तर आम्ही देवाची सेवा करू. जसं ते आपल्यामध्ये एक ब्रदर आहेत बघा, ते ब्रदर म्हणते, पास्टर हा झालं तर मी हे करेल, नाव घेत नाही, झालं तर मी ते करेल, हा झालं तर मी असं करेल, झालं तर नाही. देवाचं वचन काय सांगतं? आम्ही विश्वास ठेवायला पाहिजे.
काय विश्वास ठेवायला पाहिजे? की परमेश्वर आहे आणि तो आम्हाला चालवतो. कारण देवाचं वचन काय सांगतं 6 मध्ये? आणि विश्वासावाचून त्याला संतोषविणे अशक्य आहे, कारण त्याच्या जवळ जाणाऱ्याने असा विश्वास ठेवला पाहिजे की तो आहे. आम्ही काय विश्वास ठेवायला पाहिजे? की येशू आहे. जर आम्ही असा विश्वास ठेवणार, हा येशू आहे, तर पुढे देवाचं वचन काय सांगतं? की तो आहे आणि त्याचा शोध झटून करणाऱ्याला तो काय करतो? प्रतिफळ देतो. जे विश्वास ठेवून देवाच्या जवळ येते, जे विश्वास ठेवून देवाचं काम करायला लागते, जे विश्वास ठेवून देवाची सेवा करते, जे विश्वास ठेवून देवाला संतोष विनवतात ना, देवाचं वचन काय सांगतं की देव त्यांना काय करतो?
प्रतिफळ देतो.
प्रतिफळ देतो. त्याच्या कामाचं प्रतिफळ तो देतो. जसं कायनाने परमेश्वराला यज्ञ केला, हा, त्या यज्ञाचं प्रतिफळ कायनाला मिळालं का? नाही मिळालं. हबेलाने पण यज्ञ केला, हबेलाने पण प्रयत्न केला, परंतु हबेलाच्या कामाचं, हबेलाच्या यज्ञाचं प्रतिफळ हबेलाला मिळालं असं बायबल सांगतं. म्हणून बायबल काय सांगतं की आम्ही त्याचा शोध झटून करायला पाहिजे आणि आम्ही विश्वास ठेवायला पाहिजे की येशू आहे आणि येशू आहे तो आम्हाला काय करणार? प्रतिफळ देणार. म्हणून या 2026 मध्ये आम्हाला पाहायला मिळतं, काय पाहायला मिळतं की देवाने आम्हाला प्रतिज्ञेचं वचन दिलेलं आहे. कुठलं प्रतिज्ञेचं वचन आहे? विश्वास हा आशा धरलेल्या गोष्टीविषयीचा काय आहे? भरोसा आहे. आमचा विश्वास आहे देवावरती, आम्ही आशा ठेवलेली आहे. आता मी विश्वास ठेवलेला आहे. काय विश्वास ठेवलेला आहे? की देवा या 2026 मध्ये सोलापूरच्या चर्चमध्ये आणि या सांगोल्याच्या चर्चमध्ये मोठे मोठे देवाचे सेवक यायला पाहिजे. जे लोक तारण प्राप्त केलेले आहेत, जे लोक तारणाची सुवार्तेचं काम करते, ते लोक या चर्चमध्ये पण यायला पाहिजे आणि मोठे क्रुसेड सोलापूरमध्ये व्हायला पाहिजे. हा माझा काय आहे?
विश्वास.
विश्वास आहे. पण मला दिसतात का आता ते? पण देवाचं वचन काय सांगतं? विश्वास हा आशा धरलेल्या गोष्टीविषयीचा माझी आशा आहे.
भरोसा आहे.
ज्या गोष्टी मी बघत आहे आत्म्यामध्ये, ज्या गोष्टी देव मला दाखवत आहे आत्म्यामध्ये, त्या गोष्टीवरती माझा काय आहे आता भरोसा. मला माहित आहे त्या गोष्टी 2026 मध्ये देव घडवून आणणारच. आणि पुढे काय सांगतं? न दिसणाऱ्या गोष्टीबद्दलची खात्री आहे. आता दिसती का गोष्ट ती? परंतु ती गोष्ट देव काय करणार? घडवून आणणार. कधी घडवून आणणार? जेव्हा आम्ही विश्वास ठेवणार आणि विश्वास ठेवून आम्ही येशूच्या जवळ जाणार, विश्वास ठेवून आम्ही जेव्हा देवाच्या जवळ जाणार ना, देवाचं वचन काय सांगतं? आणि विश्वासा वाचून त्याला आम्ही आनंदित करू शकत नाही. आणि जेव्हा जर आम्हाला देवाला आनंदित करायचंय, आम्हाला संतोष विनायचा असेल, तर आम्ही त्याच्याजवळ जात असताना आम्ही असा विश्वास ठेवायला पाहिजे की तो आहे आणि आम्ही त्याचा शोध झटून करायला पाहिजे. आणि जर आम्ही त्याचा शोध झटून करणार तर निश्चित तो आम्हाला काय करणार? प्रतिफळ देणार. आणि या 2026 मध्ये देव आम्हाला या वचनाच्या द्वारे चालवणार आणि भरपूर देवाचं काम 2026 मध्ये या सांगोल्या गावामध्ये, कमलापूर गावामध्ये आणि सांगोल्याच्या आजूबाजूच्या पूर्ण गावामध्ये देव काय करणार? विश्वासाच्या द्वारे काय करणार? काम करणार. या वचनाच्या द्वारे देव तुम्हाला आणि मला आशीर्वादित करो. आमेन.